ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कथा. आज आपण जुन्नरची सखुबाई, नळदुर्गचा बैरामजी पारशी आणि पुराणिक ब्राह्मणाची कथा ऐकूया. पुणे जिल्ह्यातल्या जुन्नर गावची एक मराठा जातीची सखू नावाची बाई होती. तिच्या प्रारब्धानुसार तिच्या अंगावर श्वेतकुष्ठ उद्भवले. सगळे शरीर विलक्षण दिसू लागले. खूप प्रयत्न केले पण गुण येईना. औषधोपचार अंगारे दुपारे झाले. एक दिवस चरणदास नावाचा एक साधू भिक्षेला आला. त्याला कुष्ठरोगावर उपाय विचारला तर म्हणाला, अक्कलकोटात गुरुनाथ आहेत, त्यांचे एकदा दर्शन घे. मग कन्येसहित सखुबाई अक्कलकोटला आले. स्वामी खूप लोकांबरोबर खंडोबाच्या मंदिरात बसले होते. श्रीफलादी अर्पून सखुबाईने कन्येसहित दंडवत घातले. अष्टभाव दाटून आली. महाराज म्हणाले, बाई, पर्वता एवढे दुःख भोगते आहेस. चरणदासाकडून ऐकल्यामुळे इथे आलीस. आता सुखाने परत जाशील. बरं, हा पांढरा दगड घेऊन रोज उगाळून अंगाला लाव. त्याप्रमाणे त्या बाईने तो दगड उगाळून अंगाला लावला तर एक महिन्यात तिचा कुष्ठरोग समूळ नष्ट झाला. शरीर पहिल्यासारखे गोऱ्या रंगाचे झाले. नंतर पूजन, यथाशक्ती ब्राह्मण भोजन करून सखुबाई सुखाने आपल्या गावी गेली. नळदुर्गच्या तालुका कचेरीचा बैरामजी नावाचा पारशी तालुकादार होता. तो कचेरीतल्या कारकुनांना अक्कलकोटला गुरुदर्शनाला जाऊ देत नसे. हैदराबादचे कचेरीचे काम आटपून अक्कलकोटला स्वामी दर्शनाला गेलेल्या कारकुनांना तो दंडही करायचा. ते बघून एकदा श्रीगुरु स्वतःच नळदुर्गजवळ सराटी गावाला आले. आपापली कामं आटोपून मंडळी स्वामी दर्शनाला जाण्यासाठी बैरामजीला विचारायला गेली तर तो त्यांच्यावर चिडला. तुम्ही मूर्ख लोक साधू संन्याशाच्या काय नादी लागता? तेव्हा त्यातले काही लोक म्हणाले, तुम्ही पण एकदा आमच्याबरोबर मजा बघायला म्हणून चला. तेव्हा त्याला त्यांच्याबरोबर जायची बुद्धी झाली. तिथे जाऊन पाहतो तर स्वामी नामाने सर्वांची वृत्ती आनंदी झालेली. सगळे राग, द्वेष, जात भेद विसरून प्रभूंचे दर्शन घेऊन कृतार्थ होत होते. बैरामजीची बोबडीच वळली. त्याची सगळी शक्ती जाऊन तो घाबरला. तर स्वामी त्याला म्हणाले, काय रे, तुझ्या धर्मशास्त्र ग्रंथात जीवहिंसा करावी, निंद्यकर्म करावी, व्यर्थ प्राणघात करावा असे सांगितले आहे का?
ते ऐकून त्याला आपली निंद्यकर्म पापे आठवून पश्चाताप झाला. वारंवार लोटांगण घालू लागला. अपराधांची क्षमा करा म्हणू लागला. पुढे आठ दिवस कचेरी बंद ठेवून मध्यान्ह रात्रीपर्यंत योगेश्वरांजवळ लीन होऊन बसला. देह अहंकार संपला. एक दिवस रात्री एकांतात स्वामींना विनंती केली, मला उपदेश द्यावा. तेव्हा दयाळू परमेश्वराने त्याच्यावर कृपा केली आणि म्हणाले, अभिमान दुराग्रहाचा त्याग कर, परोपकार करण्यासाठी परिश्रम कर, जीवहिंसा करू नकोस, स्वार्थाने दुसऱ्याला पिळू नको, मोठा अधिकार संपत्ती याचा भरवसा धरू नको, सत्याने न्यायाने धर्माने वागावे, नेहमी सद्वर्तन ठेवावे, सतत परमेश्वराचे भजन करावे, सारासार विवेक ठेवावा, अतीत अभ्यागताला अन्नपाणी द्यावे, न्यायाने धन मिळवावे, परोपकारासाठी विहिरी, धर्मशाळा, विश्रामगृहे बांधावीत, जगात सत्कीर्ती वाढवून देहत्याग करावा, तर ईश्वर प्रसन्न होतो. हाच सर्व धर्मांचा उपदेश आहे. प्रपंच परमार्थ साधून बंधनमुक्त व्हावे, हेच मनुष्य जन्माचे सार्थक आहे. बैरामजीने स्वामींची आज्ञा शिरसावन्य मानली. पुढे लोक त्याला थोर महात्मा समजू लागले. दक्षिण रामेश्वरकडचा एक ब्राह्मण त्यावेळी नळदुर्गात आला होता. तो वीणा वाजवून पुराण सांगे. तो वाचाळ होता आणि गांजा, भांग, अफू यांचे सेवन करायचा. आपले पुराण स्वामींपुढे लागावे म्हणून त्याने खूप प्रयत्न केले, पण त्याची डाळ शिजेना. तेव्हा त्याचा तिळपापड झाला. त्याचे डोके फिरले. वाटेल तसे बोलू लागला. दीनदयाळू प्रभूंनी लोकांना सांगून त्याचे पुराण लावायला सांगितले. दुसऱ्या दिवशी पुराणास प्रारंभ झाला. वीणा वाजवून पुराणिक बुवा सांगू लागले, अपुत्रस्य गतिर्नास्ति, पुत्रानेच पुण्यलोक प्राप्ती होते, निपुत्रिकाला मोक्ष नाही. असे पोकळ पंडितपण बरळू लागला. तर सद्गुरू म्हणाले, काय रे, पोपटाला पुत्र आहे का? वीणाधारकाला वामदेव, व्यास यांना पुत्र होते का? मुख्यात्म्याला सोडून गौणात्म्याची स्तुती का करतोस? तू सुद्धा निपुत्रिकच आहेस ना, मग तुझी पण अधोगती होणार का?
कुत्री डुकरांना जास्त मुलं असतात, मग त्यांना पण मोक्ष मिळाला पाहिजे. उलट पुत्राच्या पोषणासाठी पिता पापे करतो आणि नरकाला जातो. महाराज असे बोलल्यावर पुराणिकाचा अभिमान, विद्वत्तेचा गर्व नाहीसा झाला. स्वामींना शरण आला. अपराधांची क्षमा मागितली. पुराणिकाने चोळाप्पाला विचारले, वीणाधारी कोण? तेव्हा चोळाप्पा म्हणाले, पोपट म्हणजे शुकाचार्य, वीणाधारी म्हणजे नारद मुनी, पुत्र हा गौणात्मा आणि पंचभूतात्मक शरीर जे नाशिवंत ते मिथ्यात्मा. आपला आत्मा हाच मुख्यात्मा, म्हणून त्याला जाणून ब्रह्मविद्येने मुक्त व्हावे, हा भवसागर तरून जावा. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.